हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यात शिलाई भागात शतकानुशतके चालत आलेली बहुपतित्वाची परंपरा आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कुन्नड गावातील एका तरुणीने थिंडो कुळातील दोन सख्ख्या भावांशी लग्न केले. हा विवाह 12 जुलै ते 14 जुलै दरम्यान पारंपरिक रीतिरिवाजांनी संपन्न झाला, ज्यामध्ये संपूर्ण गावातील लोकांनी अगदी उत्साहाने भाग घेतला होता. या अनोख्या लग्नाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. हाटी समाजात या विवाह प्रथेला उजला पक्ष असे म्हणतात. या लग्नातील दोन्ही वर शिक्षित आहेत. त्यापैकी एक भाऊ हिमाचल प्रदेशच्या जलशक्ती विभागात नोकरी करतो, तर दुसरा परदेशात. या लग्नामुळे सर्वत्र एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. ही परंपरा नेमकी आहे तरी काय, चला जाणून घेऊयात. तर मित्रांनो, बहुपतित्व ही सिरमौर जिल्ह्यातील गिरीपार प्रदेशाची परंपरा आहे. संयुक्त कुटुंबाची रचना राखणे आणि मालमत्तेचे विभाजन टाळणे हा त्याचा मुख्य उद्देश. या प्रथेला या भागात जोडीदार प्रथा असेही म्हटले जाते. विशेष म्हणजे हिमाचल प्रदेशात या विवाहाला कायदेशीर मान्यता सुद्धा आहे. त्यामुळे समाज या विवाहाकडे वाईट दृष्टीने पाहत नाही. उलट या लग्नाकडे एक सामाजिक संदेश म्हणून पाहिलं जातं. इतकेच नव्हे तर परंपरा, संस्कृती आणि समाजातील संतुलनाकडे ही प्रथा निर्देश करते असेही म्हटले जाते. त्याचवेळी किन्नौर, लाहौल आणि स्पिती सारख्या इतर पर्वतीय जिल्ह्यांमध्ये ही परंपरा अजूनही कोणत्या ना कोणत्या स्वरूपात जिवंत असल्याचं सांगितलं जातं. प्राचीन काळापासून हिमाचलमधील सिरमौर आणि उत्तराखंडमधील जॉन्सर बावरमध्ये एका महिलेने अनेक लोकांशी लग्न करण्याची परंपरा सुरू आहे. प्रथेनुसार दोन किंवा अधिक भाऊ एकाच मुलीशी लग्न करू शकतात. यामध्ये एका महिलेला दोन किंवा अधिक पती असतील किंवा एक पुरुष दोन किंवा अनेक महिलांशी लग्न करू शकतो. आधुनिक काळात ही परंपरा लोप पावली असे सर्वांना वाटत होते, पण अलीकडेच झालेल्या या लग्नाने ही प्रथा अजूनही काही भागात सुरू असल्याचं सिद्ध केलंय. असे मानले जाते की दोन किंवा अधिक भाऊ फक्त जमीन आणि मालमत्तेच्या वाटणीसाठी असे पाऊल उचलतात. जुन्या काळात काही पुरुष बराच काळ कामासाठी बाहेर जायचे. अशावेळी महिला तिच्या दुसऱ्या पतीसोबत राहून सामाजिक आणि घरगुती जबाबदाऱ्या सांभाळायची. या परंपरेविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.